नमस्ते, मी कोलकात्यात राहते. आज मी कोलकात्याच्या पद्धतीने तांदळाची खीर बनवली होती. त्याला इथे पयास असे म्हणतात. हे पयास बनवण्यासाठी इथे एक तांदूळ भेटतो, त्या तांदळापासून बनवतात. त्या तांदळाचे नाव आहे गुलाबसूर्या गोविंदभोग असे त्याचे नाव आहे. आणि हा तांदूळ पहिला धुवून स्वच्छ भिजत घातला जातो कमसे कम 15-20 मिनटं. त्यानंतर दूध उकळलं जातं. त्या दुधात परत लवंग आणि तेजपत्ता टाकून ते दूध चांगलं उकळून घेतलं जातं. उकळलेल्या दुधात तो धुतलेला तांदूळ टाकतात आणि तो चांगला शिजून देतात. थोडंसं तांदूळ शिजल्यानंतर त्यानंतर त्याच्यात साखर ॲड करतात आणि या तांदळाचा वास खूप छान असतो. त्यामुळे जेव्हा आपण खीर बनवतो तेव्हा इतका छान वास येतो ना की सगळ्यांना आजूबाजूला समजतं की इथं यांच्या घरात खीर बनवायची चालू आहे. आणि थोडंसं 20-15 मिनटं चांगलं दुधात शिजवल्यानंतरनं तो पूर्ण तांदूळ असा दुधात विरघळला जातो. इथे कोणतेही शुभ काम असू दे किंवा कुणाला गोडधोड चांगलं अगर द्यायचं असलं तर ही खीर बनवली जाते आणि पयास खूप छान लागतं खायला. ह्याच्यात तुम्हाला अगर तुम्ही ड्रायफ्रूट पण ॲड करू शकता. मी फक्त इथं केसरच ॲड केलं आणि त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर थोडासा गूळ ॲड केलता. मी तर नॉर्मल गूळ केलता, पण इथे एक खजूरचा गूळ म्हणून भेटतो, तो ॲड केला जातो. त्यानं त्याचा कलर थोडासा चेंज ब्राऊन ब्राऊन होतो आणि खीर खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली ती म्हणून, कसं झालं तर पयास. <laughs> माझ्या video ला लाईक करायला विसरू नका असा. चला भेटूया पुढच्या video मध्ये.